नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas M two T by K D sir. तुम्ही इथं कशासाठी जमलेले आहात तर थंबनेल बघून तर इथं तुम्ही आलात. आपल्या थंबनेलचं टायटलच आहे दशांश अपूर्णांकांचे वर्गमूळ. आजचा वर्गमूळाचं सेशन ज्यांनी अटेंड केलं रे भो, त्याला केंद्र सरकार ते राज्य सरकार कोणताही पेपर उचलायचा, प्रश्न काढायचा आणि डायरेक्ट उत्तर येणार. त्यामुळं आजचा सेशन लगेच आपण चालू करूया. चालू करण्याआधी सगळ्यात महत्वाचं वर्गमूळ. वर्गमूळ इसे अंग्रेजी में कहते हैं स्क्वेअर रूट, बरोबर. याला हिंदीमध्ये म्हणतात वर्गमूल, स्क्वेअर रूट, वर्गमूळ. कालच्या व्हिडिओमध्ये जे शिकलो, जे नमुने इथं कालचा व्हिडिओ न बघता आले असतील त्यांना सांगतो भाऊ, पहिले मागचा व्हिडिओ बघून घ्या आणि मग वर्गमूळ अटेंड करा. काय मागच्या व्हिडिओत सर काल तुम्ही शिकवलं बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. आता याला रूपांतरित करायचं वर्गमुळात. वर्गमुळात एकशे चौवेचाळीस बरोबर बारा. वर्गमूळ म्हणजेच काय? वर्गमूळ म्हणजेच काय? या चिन्हामध्ये, हे जे चिन्ह आहे, या चिन्हामध्ये जी संख्या आहे तिला विचारायचं तू कोणाची आहे, तू कोणाचा आहे. मग तो म्हणतो मी कुणाचा आहे, बाराचा आहे. वर्ग म्हणतोय मी, वर्ग म्हणतोय रे, वर्ग. परत शिवराळ भाषा बोलतात सर म्हणायला तुम्ही मोकळे, तसं नाही. एकशे चौवेचाळीस हा बाराचा वर्ग आहे. म्हणजे वर्गमूळ म्हणजे काय? असं चिन्ह दिसलं की वर्गमूळ, असं चिन्ह दिसलं की वर्गमूळ. मग सर आता हे सोपं सोपं आहे, हे तुम्हाला पाठ आहे. वर्गमुळात दोनशे पंचवीस लिहिलं, आम्हाला पाठ आहे पंधरा, कारण कालच तुम्ही शिकवलं. एक ते तीसचा टेबल समोर घेऊन बसा आणि पाठ करा. तर आपण पाठच करतोय, हे पाठच आहे. जे पाठ नाही त्याला कसं करायचं, तर त्याच्यासाठी मी एक चार्ट बनवलेला आहे. चार्ट कसा रे बाळांनो? काल काय शिकवलं, कशाचं वावडं, तेवीसशे अठ्याहत्तरचं वावडं. म्हणजे जगामध्ये वर्ग आणि वर्गमुळाच्या एकक स्थानी दोन तीन सात आठ कधीच येत नाहीत, उसको कटाप करणे का. कालच सांगितलं तेवीसशे अठ्याहत्तरचं वावडं. चालायचं पुढं मग, चलिये बघू आगे काय लिहिलं रे भाऊ. सर तुम्ही मस्त टेबल बनवला तुमच्या मोत्यासारख्या अक्षरामध्ये. तर त्या टेबलाची खासियत ही आहे बाळांनो, वरती लिहिलं वर्गमुळाचं एकक स्थान. जेही वर्गमूळ तुम्ही काढणार, ज्याचंही उत्तर तुम्ही काढणार, त्याचं एकक स्थान आधी बघायचं आणि ते जर झिरो असलं रे असलं तर उत्तराच्या एकक स्थानी झिरो येणार म्हणजे येणार.
त्याच्या एकक स्थानी पाच असलं तर उत्तराच्या एकक स्थानी काय येणार? पाच येणार. मग सर दोन तीन सात आठला तुम्ही का नाही लिहिलं? कालच सांगितलं, तेवीसशे अठ्याहत्तरचं वावड, दो कट्या तीन कट्या सात कट्या आठ कट्या, ये सबको पट्या पट्या पट्या, कारण दोन तीन सात आठ हे एकक स्थानी येत नाहीत. चलो भाई अभी सर मग एकला एक आणि काय येतं नऊ. पाठ करा, पाठ. पाठ होत नसेल टेक्निक सांगतो काय करायचं. एक वर्गमुळात एक घेऊन पाहायचं, मग एक बरोबर. आता नऊ पाठ नाही, पण मला सांगा एकक स्थानी एक असणारा अजून कोणता वर्ग आहे? एक्क्याऐंशी. कुणाचा वर्ग आहे? नऊचा. झाला ना पाठ. मग एक असल्यावर एक, एक असल्यावर नऊ, एकला एक आणि नऊ. पाठ करायचं नसेल तर असा वर्ग घ्यायचा ज्याच्या एकक स्थानी एक येत आहेत. आता चाराचं बघा, लिहिलं नाही मी मुद्दामून, चाराचं बघा. आता डायरेक्ट उत्तर काढतो. मला सांगा सगळ्यात सुरुवात करा. सुरुवात पहिली, वर्गमुळात चार, मास्तर येतं दोन आणि एकक स्थानी चार असणार परत चौसष्ट. टेबलमध्ये पहा चौसष्ट किती येतं? आठ. झालं का मग पाठ? हो सर झालं. चाराला येतं सर दोन आणि काय आठ, चाराला येतं सर दोन आणि काय आठ, चाराला येतं सर दोन आणि काय आठ. करेक्ट. मग सेम तसंच आहे. मग म्हणायचं माझ्यासोबत बोलो, झिरो के लिए झिरो, पाच के लिए पाच, शून्याला शून्य, पाचाला पाच, एकाला एक आणि नऊ, चाराला दोन आणि आठ, सहाला चार आणि सहा, आणि हो नवाला तीन आणि सात. स्क्रीनशॉट काढून ठेवायचं आहे, पुढच्या उदाहरणात ते कामी पडणार आहे, कारण हे काही असं तुम्ही वहीवरती लिहिलेलं नाहीये. पुढच्या उदाहरणात तुम्हाला हा टेबल कामी येणार आहे. काय? झिरोला झिरो, पाचला पाच, एकला एक आणि नऊ, चारला दोन आणि आठ, सहाला चार आणि सहा, नवाला तीन आणि सात. चालायचंय पुढे, सोडवायचे उदाहरण मग चलने का आगे चलिए. Very good sir. प्रश्न एवढ्या प्रकारात लिहिले तुम्ही, कारण माझी इच्छा आहे की तुम्ही हे लेक्चर झाल्यानंतर कोणताही वर्गमुळाचा प्रश्न उचलायचा. मग कोणत्या टाईपमध्ये येतो तो? पहिला टाईप, हे चिन्ह येतं असं वर्गमुळात तीन हजार तीनशे चौसष्ट ऑर, ऑर म्हणजे काय किंवा, तीन हजार तीनशे चौसष्टच्या डोक्यावर एक छेद दोन म्हणजे वर्गमूळ काढून एक छेद दोन घात तुम्ही देऊ शकता. चे वर्गमूळ तीन हजार तीनशे चौसष्टचे वर्गमूळ काढा, त्याच्या पुढे लिहिलं तीन हजार तीनशे चौसष्टच्या डोक्यावर झिरो पॉईंट पाच और तीन हजार तीनशे चौसष्ट बरोबर एक्सच्या डोक्यावर दोन, तर एक्स बरोबर किती, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. करेक्ट. मग सोडवण्यासाठी एक एक स्टेप बघा, मी इथं लिहितोय, नीट बघा बरं का. वर्गमुळात तीन हजार तीनशे चौसष्ट बरोबर. पहिली स्टेप एकक स्थान पाहायचं. कोण एकक स्थानी? चार. मग चाराच्या खाली अशा दोन रेषा, दोन फांट्या मारायच्या. म्हणजे त्याचा अर्थ काय मास्तर? याचा अर्थ हा, तुम्ही आत्ता शिकवलं चाराला चालतं दोन, नाहीतर चालतं आठ. दोन डाव्या बाजूला एकक स्थानी लिहायचा, आठ उजव्या बाजूला एकक स्थानी लिहायचा. लिहिलं, चाराला काय चालतं दोन आणि काय चालतं आठ. मग आता काय करायचं? जोडी पाडायची. काय पाडायची? जोडी. म्हणजे इकडनं दोन अक्षर सोडून द्या. कोण आहे हा? चौसष्ट. चौसष्टशी घेणं देणं नाही. इथं कोण उरला आता? तेहतीस. कोण उरला? तेहतीस. मग आता या तेहतीसचा जो विषय, या तेहतीसचा जो विषय, तर तेहतीसच्या आधी, तेहतीसच्या आधी कोणती वर्गसंख्या आहे? एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, तेहतीस म्हणतो ए भाऊ छत्तीस चालला पुढं, तेहतीसच्या मागं कोण? पंचवीस. पंचवीस. समजतंय? बघा ना तुम्ही, पाचाचा वर्ग पंचवीस, पुढं सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीस पुढं चालला, आपण पंचवीस घेतलं, मग वर्ग मुळात पंचवीस. पंचवीस कुणाचा वर्ग आहे? पाचचा. कुणाचा वर्ग आहे? पाचचा. म्हणजेच इथं पाच लिहायचे, इथं पाच लिहायचे. करेक्ट? येणार उत्तर काय? बावन्न नाहीतर अठ्ठावन्न. म्हणजे दोन चॉईस आलेत आता. एक तर उत्तर बावन्न नाही तर अठ्ठावन्न. नीट बघा, स्पर्धा परीक्षेत तयारी करताय तुम्ही, बावन्न आणि अठ्ठावन्न पैकी एक उत्तर आहे, लगेच पर्यायात नजर मारायची. पर्यायात चार पर्यायापैकी नुसता बावन्न किंवा अठ्ठावन्न अवेलेबल असेल, डायरेक्ट टिक आणायचं. झालं, उत्तर आलं. उत्तर आलं. काय म्हणतोय मी? पहिले आपण काय केलं? एकक स्थान पाहिलं, दोन आलं, आठ आलं. परत काय लिहिलं मग? तेहतीसच्या आधी वर्गसंख्या पंचवीस, पंचवीस कोणाचा वर्ग आहे? पाचचा. पाच लिहिलं, पाच लिहिलं. एक तर बावन्न नाही तर काय अठ्ठावन्न. मग आता बावन्न आणि अठ्ठावन्न पैकी आपलं एक उत्तर आहे सर. पर्यायामध्ये बावन्न असेल बावन्नला टिक करू, अठ्ठावन्न असेल अठ्ठावन्नला टिक करू. करेक्ट? मग आता या दोन्हींपैकी नेमकं कोण, या दोन्हींपैकी नेमकं कोण हे निवड करण्यासाठी तुमच्याकडं दोन ऑप्शन आहे. पहिला ऑप्शन, दोन्हीपैकी कुणाचाही वर्ग घ्या. मग बावन्नचा घेता का अठ्ठावन्नचा? सर घ्या बरं अठ्ठावन्नचा वर्ग. चला, दोन्हीपैकी एकाचा वर्ग घ्यायचा बरं का. मी कितीचा घेतला? अठ्ठावन्नचा. चला घ्या बरं वर्ग. वर्गाची टेक्निक काल शिकवली, ज्याला माहिती नाही त्यांनी कालचा व्हिडिओ पाहायचा, वर्ग लगेच काढता येईल. आठाचा वर्ग चौसष्ट, पाचाचा वर्ग पंचवीस, पाच आणि आठचा गुणाकार पाच आठ चाळीस, त्याची दुप्पट ऐंशी, मिळवा बरं ऐंशी प्लस चार सहा, आठ पाच तेराशे तीन, डोक्यावर एक, एक दोन तीन, तीन हजार तीनशे चौसष्ट.
तीन हजार तीनशे चौसष्ट. सर ज्याला निवडलं अठ्ठावन्नला आम्ही निवडलं, त्याचा वर्ग काढला आणि आम्हाला बी तीन हजार तीनशे चौसष्टच पाहिजे, म्हणजे या दोन्हीपैकी आम्ही ज्याला निवडलं तो खरा माणूस निघाला, म्हणजे येणार उत्तर आमचं अठ्ठावन्न करेक्ट आहे. येणार उत्तर आमचं अठ्ठावन्न करेक्ट आहे. माहिती काही जणांच्या डोक्यात असेल सर मग मी बावन्नला निवडतो, मग बावन्न खोटा माणूस, मग खरा माणूस कोण येणार? अठ्ठावन्न. कोण येणार? अठ्ठावन्न. समजतंय? Yes or no? Yes. मग दुसरी टेक्निक ही नाही वापरायची, मग दुसरी टेक्निक मधली संख्या काढायची. मधली कोण? मास्टरजी, पंचावन्नचा वर्ग, करेक्ट आहे. पाचाचा वर्ग पंचवीस. मधली संख्या बघा आता पन्नास ते साठ आहे म्हणून मधली संख्या पंचावन्न, साठ ते सत्तर म्हणलं मधली संख्या पासष्ट, सत्तर ते ऐंशी म्हणलं मधली संख्या पंच्याहत्तर, अशा प्रकारात हे गणित असतं. मग पाचाचा वर्ग काय लिहिला? पंचवीस. पाचाच्या पुढचं उजळणीमध्ये येणारं कोण आहे? सहा. मग पाचाला सहाने गुणा बरं, पाच सख तीस, म्हणजे तीन हजार पंचवीस हा कुणाचा वर्ग आला? पंचावन्नचा. कुणाचा वर्ग आला? पंचावन्नचा. पटतंय? पटतंय. मग काय करायचं तर या तीन हजार पंचवीस कडून नीट बघा, संख्याच्या जगात तीन हजार पंचवीस कडून तुम्ही तीन हजार तीनशे चौसष्ट कडे फिरण्यासाठी जात आहात. तीन हजार पंचवीस कडून तुम्ही तीन हजार तीनशे चौसष्ट कडे फिरण्यासाठी जात आहात, तर तुम्हाला पुढे जाण्याची गरज पडेल का मागे येण्याची गरज पडेल? पुढे. कुठं जावं लागेल? पुढे. कारण मी जर म्हणलं, नीट बघा बरं का, तीन हजार पंचवीस इथं जे उत्तर येणार या उत्तराकडून तुम्हाला प्रश्नाकडे फिरायला जायचंय. तीन हजार पंचवीस कडून तीन हजार तीनशे चौसष्ट फिरायला जायचंय. मग पुढं जावं लागेल का मागं? पुढं जावं लागेल का मागं? पुढं. मग तुमचं उत्तर बी पुढचं. मग बावन्न आणि अठ्ठावन्न मध्ये पुढचं उत्तर कुणाचं आहे? अठ्ठावन्न. म्हणजे येणार उत्तर अठ्ठावन्न. येणार उत्तर अठ्ठावन्न. समझे की नहीं समझे? अरे पटे की नहीं पटिया? पटिया. तो ऐसा है यह बावन और अट्ठावन में से हमारा आंसर आया है अट्ठावन. क्या आया है? अट्ठावन. समजलंय? चलाच पुढे मग नक्की पुढचं आता थोडं पट पट पट, कसं पट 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 पहिले समजून घ्या. एकक स्थान शोधायचं मास्तर, एकक स्थानावरून दोन संख्या येतात, मग दोन संख्यावरून पर्यायात पाहायचं, जी अवेलेबल असेल तिला टिक करायचं, नसेल तरच हे पुढचा कुटाणा करायचा. समजे? याचं उत्तर किती आलं? किती आलं? अठ्ठावन्न. चलो नेक्स्ट वाला देखते. बघा रे, नऊ हजार सहाशे चार काय करणार?
चाराला फांटी मारली सर,
एम बी ए मेरा कंप्लीट हो चुका है.
याला चालतं चाराला दोन नाहीतर आठ, बरोबर. मग दोन रेषा मारल्या, शहाण्णव. शहाण्णव ही कुणाच्या नंतर आहे? आठाचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर, म्हणजे नऊ लिहावं लागेल, कारण शहाण्णवच्या आधी एक्क्याऐंशी आहे, जो कुणाचा वर्ग आहे? नऊचा, बरोबर. मग तो उत्तर काय? एकतर ब्याण्णव नाही तर काय येणार? अठ्ठ्याण्णव. मग ब्याण्णव आणि अठ्ठ्याण्णवतून निवड करायची, तर कुणाचीही एकाची निवड करा, हा एक पर्याय तुमच्या समोर आहे. दुसरा पर्याय सेंटरवाली संख्या, जी की कोण आहे? पंच्याण्णव. मग पाचाचा वर्ग पंचवीस, बरोबर आहे, पाचाचा वर्ग पंचवीस आणि नऊच्या पुढची नऊ दहा नव्वद, बरोबर. मग सर नऊ हजार पंचवीस कडून आम्हाला नऊ हजार सहाशे चार कडे राऊंड मारायला जायचंय, फिरायला जायचंय, आम्ही पुढे जाऊ का मागे? पुढे, म्हणजे येणार उत्तर पुढचं किती? अठ्ठ्याण्णव. किती? अठ्ठ्याण्णव. पटतंय? कोणाला काय डाऊट आहे? नाही. पुढचं उदाहरण बघा आता नीट. पेन चेंज करतोय. चार, चाराला येणार बाळांनो दोन नाहीतर आठ, हे फिक्स आहे आपलं. मग दोन घरं इकडून सोडून दिलेत, दोन अंक उरले किती? दोनशे एकतीस. मग दोनशे एकतीस हे कुणानंतर आहे? एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा सोळा, पाचचा पंचवीस, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, म्हणजे याच्या मागे दोनशे पंचवीस आहेत वर्गमुळात, ज्याला आपण लिहितोय पंधरा, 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 बरोबर. म्हणजे एक उत्तर एकशे बावन्न, एक उत्तर एकशे अठ्ठावन्न, दोन्हीपैकी पर्याय जे असेल त्याला टिक करून टाका. जर पर्याय दोन्ही असतील तर आता मधली संख्या घ्या. मधली संख्या कोण आहे सांगा? एकशे पंचावन्न, बरोबर आहे. कसा घ्यायचा याचा वर्ग तुम्हाला माहिती आहे सर. पाचाचा वर्ग पंचवीस, आता ही पूर्ण संख्या पंधरा उरली, पंधरा आणि सोळाचा गुणाकार किती येतो? पंधरा दहा हे दीडशे, पंधरा सक नव्वद, दीडशे आणि नव्वद झाले दोनशे चाळीस, दोनशे चाळीस इथं लिहायचे, करेक्ट. मग आता काय करायचंय, हे जे चोवीस हजार पंचवीस आहेत याच्याकडून तेवीस हजार एकशे चार कडे घुमायला जायचंय, फिरायला जायचंय. चोवीस हजार पंचवीस कडून तेवीस हजार एकशे चार कडे जायचंय.
मग जात असताना पुढे जावं लागेल का मागे? मागे म्हणजेच येणार उत्तर एकशे बावन्न. येणार उत्तर एकशे बावन्न. समजतंय? कोणाला काय डाऊट आहे? नाही. चालायचंय पुढे. चलो, आता हे तीन आणि पाच नंबरचं जे उदाहरण आहे ते तुम्ही सोडवायचं आहे. क्लिअर? चलिये नेक्स्ट. आता तुम्ही ज्याच्यासाठी इथं जमलेले आहेत, कशासाठी जमलेले आहेत सर? थंबनेल तर आम्ही बघितलं होतं दशांशाचे वर्गमूळ, दशांश कुठं दिसलंच नाही, आता दिसतंय सगळ्यांना. बघा काय प्रश्न पहिला, शून्य पॉईंट नऊ हजार सहाशे चार बरोबर प्रश्नार्थक चिन्ह. स्टेप पहिली, आंधळं व्हायचं. काय व्हायचं? आंधळं. कुणा बाबतीत व्हायचं सर आंधळं? तर हा पॉइंट तुम्हाला दिसतच नाही, म्हणजे नऊ हजार सहाशे चार पॉइंट विसरून जायचं. विसरलो, चला आपली स्टेप परत कशी सर? दोन फांट्या मारा, ह्या चाराला चालतं दोन, नाहीतर चालतं आठ, करेक्ट आहे. दोन घरं सोडून द्या, शहाण्णव. शहाण्णवच्या आधी कोणती वर्गसंख्या आहे? तर शहाण्णवच्या आधी वर्गसंख्या आहे एक्क्याऐंशी, म्हणजे वर्गमुळात एक्क्याऐंशी हे कुणाच उत्तर आहे? नऊचं नऊ इधर लिखो, नऊ इधर लिखो. सर येणार उत्तर ब्याण्णव, नाही तर काय येणार अठ्ठ्याण्णव. मग मधली संख्या घ्या, पंच्याण्णवचा वर्ग, पाचाचा वर्ग पंचवीस, नऊ दहा नव्वद. हा पॉईंट लक्षात ठेवा. नऊ हजार पंचवीस कडून आपण नऊ हजार सहाशे चारकडे फिरण्यासाठी चाललोय, तर पुढे जावं लागेल का मागे? पुढे, म्हणजे येणार उत्तर किती? अठ्ठ्याण्णव. येणार उत्तर किती? अठ्ठ्याण्णव. आता नीट बघा, अठ्ठ्याण्णव लिहिलं
सब टेस्ट पास हो गया।
बरोबर, लिहिलं अठ्ठ्याण्णव. मग अठ्ठ्याण्णव लिहिल्यानंतर दशांशानंतर म्हणजे इकडे बघा, दशांशानंतर जे गोल केलेत तर एक गोल म्हणजे दोन अंक, म्हणजे दोन अंकांचा मिळून एक गट, किंवा साध्या भाषेत दशांशाच्या नंतर उजवीकडे एकूण अंक मोजायचे, एक दोन तीन चार. किती अंक आहे? चार, जे की दोन नाहीतर दोनाच्या पटीत पाहिजे, तर दोनाच्या पटीत आहे चार. मग हे चार अंक दोन दोनच्या ह्याच्यात किती ग्रुपमध्ये बनलेत? दोन ग्रुपमध्ये डिवाइड झालेत, दोन ग्रुप झालेत. मग येणाऱ्या उत्तरात दोन घरं तुम्हाला अलीकडे यायचंय, अलीकडे यायचंय, दोन घरं म्हणजे येणार उत्तर Zero point अठ्ठ्याण्णव.
I have interested.
बाय कधी झालं
येणार उत्तर झिरो पॉईंट अठ्ठ्याण्णव.
आत्ता हे झालं त्यांना पेमेंट पाहिजे.
क्लिअर? कोणाला काय डाऊट आहे? नाही. पुढचं उदाहरण बघा.
हे आता परचेस
आता सगळ्यात पहिलं काम तुमचं काय माहिती का, दशांशानंतर एकूण अंक.
असं करायचं. हा व्हिडिओ आता रेकॉर्ड करतोय, म्हणजे पूर्ण स्क्रीन
बघा दशांशानंतर एकूण अंक किती आहे? दोन अंक,
तो पण ऑटोमध्येच राहील ना.
म्हणजे याचं उत्तर येणार आहे, याचं उत्तर येणार आहे.
मॅथ्समध्ये आपला ऑटोमध्ये व्हिडिओ
मग काय करायचं, वर्गमुळात एकशे सोळा चौसष्ट, करेक्ट.
त्याच्यामध्ये आपल्याला ऑटो सेटिंगचं पण
मग चारासाठी काय चालतं सांगा, दोन आणि आठ जोडी, उरलं काय पूर्ण एकशे सोळा.
जर बोलायचं असेल.
एकशे सोळा कुणाच्या नंतर आहे? दहाचा वर्ग शंभर, अकराचा वर्ग एकशे एकवीस, नाही सर, अलीकडे वर्गमुळात शंभर, ज्याचं येतं दहा, बरोबर. मग आता हे दहा इथं ठेवा, म्हणजे सर येणार उत्तर आमचं एकतर एकशे दोन येणार, नाहीतर एकशे आठ येणार. आम्ही पर्यायात नजर मारणार, एकशे दोन असेल टिक मारणार, एकशे आठ असेल टिक मारणार, दोन्ही असेल तर पुढची स्टेप करणार, जी की मी सांगतोय काय ती, मधल्या संख्येचा वर्ग एकशे पाचचा, बरोबर आहे. मग काय करा, पाचाचा वर्ग पंचवीस, दहाच्या पुढची येणारी अकरा, दहा आणि अकराचा गुणाकार एकशे दहा, काय आलं अकरा हजार पंचवीस. अकरा हजार पंचवीस. या अकरा हजार पंचवीस कडून तुम्हाला फिरायला जायचंय कुणाकडं, अकरा हजार सहाशे चौसष्ट कडे. मग तुम्ही पुढे जाणार का मागे जाणार? साहजिक तुम्ही पुढे जाणार. मग एकशे दोन आणि एकशे आठ, पुढं कोण आहे? एकशे आठ, म्हणजेच एकशे आठ आपलं उत्तर आहे, बरोबर. पण हे विदाऊट पॉइंट, बिना दशांशाचं उत्तर आहे. मग इथं काय करायचं बघा, एकशे आठ तर मी लिहितोय याच्या समोरच, पण सर दशांशानंतर दोन अंक होते ना, दोन अंकाचा एक ग्रुप, म्हणजे किती अंडे बनले? एक अंडा. किती? एक अंडा. इकडं किती अंडे झाले होते? किधर गए हो? ये इधर. दोन अंडे. किती अंडे आले होते? दोन. म्हणजे जेवढे अंडे झालेत तेवढं दोन घरं लेफ्टला यायचं. आता इथं एक अंडा आहे, एक घर अलीकडे यायचं, म्हणजेच येणार उत्तर दहा पॉईंट आठ. येणार उत्तर दहा पॉईंट आठ. पटतंय सगळ्यांना? कोणाला काही डाऊट आहे? नाही. आता स्पीड वाढवणार आहे. पुढचं उदाहरण बघा, पट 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 करायचंय. बघा काय म्हणणं आहे पुढच्या उदाहरणात. चला सर थोडं मोकळं लिहा, त्याला इकडं घेतो मोकळं. चलो काय करायचं सर, पहिलं काम अशी एक फांटी मारा, चलो भाई, नऊला चालतं तीन, नाही तर नऊला चालतं सात, करेक्ट आहे. मग आता काय करायचं, दशांशानंतर किती जोड्या आहेत ते बघून घ्यायचे एकदा, ते शेवटच्या स्टेपला आहे. आता नऊ हजार चारशे नऊ बरोबर. मग दोन घरं अलीकडे यायचं, किती आले ते चौऱ्याण्णव. चौऱ्याण्णव कुणानंतर आहे, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर, म्हणजेच इथं नऊ नऊ, कारण चौऱ्याण्णवच्या आधी वर्गमुळात एक्क्याऐंशी आहे, ज्याला म्हणतात नऊ. मग त्र्याण्णव नाही तर सत्त्याण्णव तुमचं उत्तर आहे. मधली संख्या कोण आहे, पंच्याण्णव. वर्ग घ्या, पाचाचा वर्ग पंचवीस, नऊ दहा आहे नव्वद. नऊ हजार पंचवीस कडून तुम्हाला नऊ हजार चारशे नऊ कडे घुमायला जायचंय. पुढे जाणार का मागे जाणार? सर आम्ही पुढे जाणार, म्हणजे येणार उत्तर सत्त्याण्णव. सत्त्याण्णव बिना दशांशाचं. मग दशांशानंतर इथं किती जोड्या बनताय बघा, गुलाबी पेन वापरतोय मी बाळांनो. चला, एक अंडा बन गया सर, दो अंडा बन गया, तीन अंडा बन गया. कितने अंडे बन गए? तीन. मग तीन अंडे झाले सर. उत्तर आलं होतं आपलं सत्त्याण्णव. मग सत्त्याण्णव तर लिहितो आम्ही, पण किती घर अलीकडे येतो? तीन. घर म्हणजे दशांश, वन टू थ्री पॉईंट, म्हणजे येणार उत्तर झिरो पॉईंट झिरो सत्त्याण्णव, झिरो पॉईंट झिरो सत्त्याण्णव. क्लिअर? कुणाला काय डाऊट आहे? नाही. तर बघा, हे होतं वर्गमूळ. वर्गमूळ दशांशाचं सुद्धा तुम्हाला सांगतो. आता चार नंबरचं जे उदाहरण आहे त्याचं उत्तर निघूच शकत नाही, कारण तिथं जे तर दशांशानंतर सर पूर्ण अंडे बनतच नाहीत. म्हणजे कसं रे बाबा, एक दोन आणि इथं गरज, कारण इथं एकच अंक उरतोय, भलेही त्याचं उत्तर निघणार आहे पण दशांशानंतर एकूण अंक दोन किंवा दोनाच्या पटीत पाहिजेत, म्हणून हे चौथ्याचं उत्तर निघणार नाही. तुम्ही उगाच चौथं सोडवशाल आणि काही उत्तर काढशाल म्हणून सांगून दिलं. तुमच्यासाठी फक्त एकच उदाहरण ठेवलं पाचवं, जे की एकदम चिल्लर आहे, ज्याला जमणारच नाही त्यांनी काय करायचं, पोलीस भरतीचा फॉर्म बी भरायचा नाही, कारण इतकं सोपं हे उदाहरण आहे. तर बघा मित्रांनो, वर्गमुळाचं आपलं हे सेशन आज इथं संपलेलं आहे. तर तुम्हाला सांगतोय की ज्याचंही गणित वीक आहे, ज्याला भीती वाटतीये आणि ज्याचं स्वप्न आहे दोन हजार पंचवीस मध्ये तरी मला सरकारी नोकरी मिळाली पाहिजे, माझ्या अंगावर वर्दी पाहिजे, त्याच्यासाठी आरंभ वन पॉईंट हा कोर्स आहे. याची लिंक यूट्यूबच्या बायोमध्ये आहे आणि हो स्टोरीला सुद्धा आहे. तर जायचंय, तो कोर्स घ्यायचा आहे. आणि हो, तुम्हाला तर माहिती आहे आपल्या या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil tas, त्याला सबस्क्राईब करायचंय, शेअर करायचंय. खूप खूप धन्यवाद.